दगा फटका या समाजाशी करायचा आणि सांगायचा मन भेदन मतभेद, बहुतेक यांचं षडयंत्रातून ठरलंय.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आरोपांचा धुरळा उडवणारे भाजप आमदार सुरेश धस आता राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या गुप्त भेटीमुळे अडचणीत सापडलेत. सुरेश धसांच्या या खेळीमुळे मनोज जरांगे कमालीचे संतापलेत. त्यामुळे त्यांनी त्यांना भेटच नाकारली आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी 2 दिवसांपूर्वी ज्यांच्यावर आरोपाचे वार केले त्याच राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांची त्यांनी भेट घेतली. धनंजय मुंडेंच्या निवासस्थानी जाऊन सुरेश धस यांनी भेट घेतल्याचं उघड होताच सर्वत्र तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सुरेश धस यांनी तातडीनं पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलंय. त्यानंतर ते मनोज जरांगे यांची देखील भेट घेणार असल्याचं सांगितलं. पण manoj jarange patil यांनी सुरेश धस यांना भेट नाकारली आहे. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीवर मनोज जरांगे कमालीचे नाराज झालेत. हे तर नवीन ऐकायलाच मिळालं. अवघड आहे, हे धक्कादायक आहे. गोरगरीब समाज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. एखाद्याकडून अपेक्षा करतोय, फालतूचं राजकारण व्हावं हे अपेक्षित नाही. गोरगरिबांचं घर उन्हात पडलंय, हे बरोबर नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. धसांच्या विश्वासार्हतेला तडा गेला. धसांवर राजकीय दबाव आला असेल. सुरेश धसांकडून ही अपेक्षा नव्हती. त्यांचं त्यांना लखलाभ, काय काय घडतंय ते सगळं जनतेला सांगतील. परिस्थिती अशी आहे. सुरेश धस यांनी हे टाळायला हवं होतं असं म्हणत मनोज जरांगे यांनी आपली नाराजी बोलून दाखवली आहे.
काय तुम्हाला गोरगरिबांच्या लेकरांना जाळात फेकून देऊन राजकीय स्वार्थासाठी एकत्र जायची गरज होती? कुठं समाजानं तुम्हाला कमी केलं होतं? तुम्हीच सांगितलं ना ते पाडायला लागले म्हणून. ह्या समाजानं उचलून धरलं तुम्हाला आणि आज निवडून आणलं. एवढा मोठा दगा फटका या समाजाशी करायचा आणि सांगायचा मन भेदन मतभेद, बहुतेक यांचं षडयंत्रातून ठरलंय. संतोष देशमुखांचे आणि सूर्यवंशीचे सगळे आरोपी सोडून द्यायचे, याच्यावर शिक्कामोर्तब होतंय जर यांची भेट झाली असेल तर. कारण मला काय आणखीन माहित नाही.
मनोजदादा हे आमचे दैवत आहे. ते काही बोलले असतील, रागावले असतील, पण मी त्यांच्याशी बोलून घेईल, त्यांची नाराजी दूर करेल असं सुरेश धस म्हणाले. त्यामुळे आता धस जरांगे यांचं मन परिवर्तन करण्यात यशस्वी ठरतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.